कधी कधी आयुष्यात असं काही ऐकतो जे आपल्या आत खोलवर हलवून टाकतं. एखादं वाक्य, एखादा विचार जणू आपल्या अंतर्मनाला स्पर्शून जातो. पण हाच विचार जर आपल्या तोंडून बाहेर आला तर, तो लोकांपर्यंत पोहोचणं शक्य असेल तर? प्रश्न एवढाच आहे, आपला आवाज किती प्रभावी आहे आणि तो योग्य माध्यमातून बाहेर आला तर त्याचं जगावर किती परिणाम होईल? Welcome to मनयुगAudiocity, आपल्या विचारांना, भावनांना आणि आत्मशक्तीला आवाज देणारं व्यासपीठ. जर तुम्हीही विचार करणारे, जाणीवेचे आणि जगाला काहीतरी सांगण्यास तयार असाल तर या प्रवासात नक्की सहभागी व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला, आजचा आपल्या आत्मशोधाचं आणि आत्मप्रकाशाचं पर्व सुरू करूया. विचार अस्तित्वाचं मूळ. प्रत्येक विचाराचं मूळ आपल्या अनुभवात असतं. आपण जे पाहतो, जे ऐकतो, जे अनुभवतो त्यातून विचार तयार होतात. पण या विचारांना आकार देणं, ते सुस्पष्टपणे इतरांपर्यंत पोहोचवणं ही एक कला आहे. आजच्या सोशल मीडियाच्या काळात कोट्यावधी लोक बोलतात, पण थोडेच लोक असतात ज्यांचे विचार लोकांच्या मनाला भिडतात. कारण विचारांची ताकद केवळ शब्दात नसते, ती असते भावनात, अनुभवात आणि त्यामागच्या प्रामाणिक हेतूत. प्रभावी माध्यम म्हणजे काय? एक चांगला विचार जर चुकीच्या माध्यमातून मांडला गेला तर तो अपूर्ण राहतो. पण जर तो योग्य शब्दात, योग्य आवाजात, योग्य व्यासपीठावर मांडला गेला तर तो क्रांती घडवू शकतो. माध्यम म्हणजे फक्त सोशल मीडिया नव्हे, तो तुमचा आवाज आहे, तुमचा चेहरा आहे, तुमचं लेखन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं इंटेंट आहे. मनात असलेली भावना जर बोलण्यात उमटली तर शब्दांनाही अर्थ येतो. लोक केवळ तुमचं बोलणं ऐकत नाही, ते तुमचं मन ऐकतात. विचारांची ताकद. स्वामी विवेकानंदांनी "उठा, जागे व्हा" हे शब्द उच्चारले. शब्द साधे होते, पण त्या शब्दात होती आत्म्याची हुंकार. तो विचार एका साध्याशा माध्यमातून, भाषणातून लोकांपर्यंत पोहोचला आणि त्यानं इतिहास घडवला. म्हणून विचार मांडताना तुम्ही कोण आहात याचं महत्त्व कमी असतं, पण तुम्ही जे सांगताय ते किती खरं आहे, त्याचा परिणाम काय होईल हे फार महत्त्वाचं असतं. आत्मप्रेम आणि व्यक्त होणं. खूपदा लोक विचार मांडायला घाबरतात, कारण त्यांना वाटतं लोक काय म्हणतील. पण खरी गोष्ट ही आहे, जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हाच तुम्ही स्वतःला व्यक्त करण्यास सक्षम होता.
आत्मप्रेम म्हणजे केवळ स्वतःला आरशात पाहून स्मित करणं नाही, तर आपल्याला विचारांना, भावना, दुःख आणि स्वप्नांना आदरानं जगासमोर मांडणं आहे. साधी साधन, प्रभावी परिणाम. आज तुमच्याकडे फोन आहे, इंटरनेट आहे, प्लॅटफॉर्म्स आहेत, पण सगळ्यात मोठं माध्यम आहे तुमचं मन आणि तुमचं प्रामाणिकपण. जर त्यातून विचार आला तर तो कोणत्याही कॅमेराशिवाय लोकांच्या हृदयात पोहोचतो. YouTube, WhatsApp status, podcast, कविता, लेखन, इंस्टाग्राम रील्स ही सगळी साधनं आहेत, पण त्यात तुम्ही असाल तरच ते प्रभावी ठरतं. नकार, प्रवासाचा भाग. सुरुवातीला लोक तुमचं ऐकणार नाहीत. ते तुम्हाला हसतील, प्रश्न विचारतील, दुर्लक्ष करतील. पण हेच ते टप्पे आहेत जे तुमचं आत्मविश्वास घडवतात. त्यामुळे प्रत्येक नकार म्हणजे तुमचा विचार अजून शुद्ध होतोय याची खूण आहे. विचारांचे बीज पेरणं. जर एखाद्या माणसाच्या मनात तुम्ही विचाराचं बीज पेरलं आणि तो माणूस बदलला, तर एक समाज बदलू शकतो. विचार मांडणं ही जबाबदारी आहे, पण ती घेतली तर जग तुमचं ऐकतं, पाहतं आणि पावलोपावली बदलतं. तुमचं अस्तित्व, तुमचा अनुभव आणि तुमचे विचार हे जगाला खूप काही देऊ शकतात. ते बोलून दाखवा, लिहून दाखवा, गाऊन दाखवा, पण गप्प राहू नका. कारण तुम्ही बोललात तर एखाद्याचं आयुष्य वाचू शकतं. Welcome to मनयुगAudiocity, जिथे प्रत्येक आवाजाला, प्रत्येक विचाराला एक मंच मिळतो. आपण भेटू पुढच्या भागात, नवा विचार, नवा आवाज घेऊन. तोपर्यंत स्वतःला ऐका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचा आवाज जगाला ऐकू द्या. धन्यवाद.